औरंगाबाद म्हणजेच सध्याचं छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रामध्ये सतत चर्चेत असलेला संभाजीनगरचा लोकसभा मतदारसंघ कधी काळी इकडे शिवसेनेची सत्ता होती. एकोणीसशे नव्याण्णव पासून या लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेचा उमेदवार निवडून येत होता. परंतु दोन हजार एकोणीस साली राजकीय समीकरण बदलली आणि शिवसेनेच्या हातातून सत्ता गेली. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या या लोकसभा मतदारसंघाला एमआयएमचे इम्तियाज जलील यांनी दोन हजार एकोणीस साली सुरुंग लावला आणि ते संभाजीनगरमधून विजयी झाले. दोन हजार एकोणीस साली जलील यांनी चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला होता. हे असं असलं तरी पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपलेल्या आहेत आणि एमआयएम कडून जलील पुन्हा एकदा मैदानात उतरतील अशी चर्चा गावकट्ट्यावर चांगलीच रंगायला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे चंद्रकांत खैरे संभाजीनगर लोकसभा लढवतील अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगायला लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पण हे असं असलं तरी अचानक मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाला आणि मनोज जरांगे नावाचं वादळ संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी राज्य सरकार पूर्ण करू शकत नसल्यानं मराठा समाजामध्ये सरकार विरोधात तीव्र नाराजी तयार झाली आहे. त्यामुळे शिवसेना पक्षाच्या उमेदवाराला ही निवडणूक चांगली जड जाऊ शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि दुसरं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं नाव अगोदर पूर्वीपासूनच औरंगाबाद असं होतं, पण राज्य सरकारनं औरंगाबाद हे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं नामकरण केल्यामुळे तेथील मुस्लिम जनता ही नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि औरंगाबाद शहराचं नामकरण यामुळे पुन्हा एकदा इम्तियाज जलील ही लोकसभेची निवडणूक जिंकतील का? चंद्रकांत खैरे की इम्तियाज जलील, कोण पडणार कुणाला भारी, नेमकं कोण निवडून येईल त्याची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी आहे अण्णा काटे आणि तुम्ही पाहत आहात टॉप महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड अशा मतदारसंघाचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजेच अगोदरच औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघाचा इतिहास काय आहे ते जाणून घेऊया. दोन हजार चौदा साली या मतदारसंघामधून शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे हे विजयी झाले होते. चंद्रकांत खैरे यांनी काँग्रेसकडून उभा असलेल्या नितीन पाटील यांना एक लाख बासष्ट हजार मतांनी त्यांचा पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीस साली या लोकसभा मतदारसंघामधून एमआयएम कडून उभा असलेल्या इम्तियाज जलील विजयी झाले होते. जलील यांनी फक्त चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी विद्यमान खासदार असणाऱ्या चंद्रकांत खैरे यांचा पराभव केला होता. यावरून ही निवडणूक अतिशय अटीतटीची झाल्याचं स्पष्ट दिसतंय. छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण सहा मतदारसंघ येतात. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली कोणत्या पक्षाकडे किती विधानसभेचे मतदारसंघ होते ते जाणून घेऊया. दोन हजार चौदा साली या लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या दोन जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या होत्या, तर दोन जागा शिवसेना पक्षाने जिंकल्या होत्या आणि एक जागा राष्ट्रवादीच्या ताब्यात होती, तर उरलेली एक जागा एमआयएम ने जिंकली होती.
दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षानं विधानसभेच्या दोन जागा जिंकल्या होत्या, तर शिवसेना पक्षानं चार जागा जिंकण्यात यश मिळवलं होतं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीचा विचार करता औरंगाबाद हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला. एकोणीसशे नव्याण्णव पासून चंद्रकांत खैरे हे त्या ठिकाणी खासदार राहिले. पण दोन हजार एकोणीस साली एम I am न शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला आणि चंद्रकांत खैरे यांच्या पाचव्यांदा खासदारकीच्या टर्मला कात्री लावली. यावरून चंद्रकांत खैरे यांचं या लोकसभा मतदारसंघामध्ये वर्चस्व किती आहे याचाही अंदाज तुम्हाला आला असेलच. कारण मुद्दा असा आहे, दोन हजार एकोणीस साली रावसाहेब पाटील दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांनी इथून ही निवडणूक लढवली होती. हर्षवर्धन जाधव यांनी तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार इतकी मतं घेतली होती. ही मतं चंद्रकांत खैरे यांना मिळाली असती तर त्यांचा विजय झाला असता, असं चंद्रकांत खैरे सांगतात. भाजपमुळेच आपला पराभव झाल्याचंही खैरे सांगतात. दोन हजार एकोणीस साली एम I am ने प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीसोबत ही निवडणूक लढवली होती आणि त्यामुळे जलील खासदार झाले होते. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्यांची युती विस्कटली. दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा जर विचार केला तर ठाकरे गटाकडून अंबादास दानवे देखील ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगतात. परंतु ही निवडणूक आपणच लढवणार असा दावा चंद्रकांत खैरे यांनी केलाय. परंतु हे असं असलं तरी एम I एमचे इम्तियाज जलील पुन्हा एकदा मैदानात उतरणार असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. दोन हजार चोवीस ची ही निवडणूक इम्तियाज जलील यांना चांगली जड जाणार अशी चर्चा गावकट्ट्यावर रंगायला लागली. परंतु पाठीमागच्या काही काळापूर्वी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटी येथून आंदोलनाची हाक दिली आणि आंदोलनाची लाट महाराष्ट्रभर पसरली. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी राज्य सरकार पूर्ण करू शकत नसल्यामुळे मराठा समाजामध्ये राज्य सरकारबद्दल तीव्र नाराजीची भावना सर्वत्र पसरली असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे औरंगाबाद शहराचं नामकरण हाही चर्चेचा मुद्दा बनलाय. यामुळे इम्तियाज जलील हे निवडून येण्याची शक्यता जास्तच वाढली आहे. मराठा प्लस मुस्लिम मतं जलील यांना मिळतील अशी राजकीय चर्-, राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगायला लागली आहे. नेमकं कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा खासदार ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती जाणून घेण्यासाठी टॉप महाराष्ट्र या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद.